नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 34,351 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 2025, सर्वसाधारण 1500 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 16,410 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त 2210, सर्वसाधारण 1600 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे 15,976 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 2000, सर्वसाधारण 1300. पुढील बाजार समिती नाशिक येथे 8010 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 18,450 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 850, जास्तीत जास्त 2400, सर्वसाधारण भाव मिळाला 1800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे 20,380 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त 2100, सर्वसाधारण 1150 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे 17,200 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 591, जास्तीत जास्त 2103, सर्वसाधारण 1650. पुढील बाजार समिती येवला येथे 9000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 2000, सर्वसाधारण 1700 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.